गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही चाललो आहोत ठाण्याला मॉलमध्ये. रुद्रा आणि छोटू आहे आणि मी. तर रुद्रा बोलत होता की मला मॉलमध्ये घेऊन चल गेमिंग झोनला. तर आज आम्ही चाललेलो आहोत आणि नेरळ स्टेशनला आहोत बघा. नेरळ स्टेशनला आहोत. अजून ट्रेन, आम्ही एक ट्रेन सोडली आणि आता 11ची ट्रेन आहे, तर आम्हाला खूप टाईम होईल. आणि आता आम्ही ट्रेनचा वेट करतोय. तर आता बघू ट्रेन आली का मग आम्ही ठाण्याला जाऊ आणि मग नंतर मॉलमध्ये जाऊ. सो बाकीचा व्हिडिओ मी नंतर दाखवते. बाय. कोयना एक्सप्रेस आली मित्रांनो बघा. आणि मस्त ट्रेन बघतात दोघं जण बघा, दोघं भाऊ. बाळा, ही ट्रेन ना आता थांबलेट. मित्रांनो, ही ट्रेन नेरळमध्ये थांबत असते, कोयना एक्सप्रेस. तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो बघा आणि मी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलेलं आहे, कारण रुद्रा आणि सार्थक आहे, त्याच्यामुळे म्हणलं गर्दी असेल, त्याच्यामुळे फर्स्ट क्लासचं तिकीट काढलेलं. तर आम्ही आता फर्स्ट क्लासमध्ये आहोत आणि एवढी काही गर्दी पण नाही फर्स्ट क्लासमध्ये बघा. तर आता आम्ही चाललो ठाण्याला. सो बघू आता किती टाइम होतो. रुद्रा आणि छोटू मस्तपैकी विंडो सीटला बसलेत, मस्तपैकी हवा एन्जॉय करतात. आम्ही आता ठाण्याला पोहोचलेलो आहोत आणि मित्रांनो, एवढी गर्दी होती, नशीब आम्हाला एक दादा भेटले, त्यांनी यांना दोघांना उतरवलं आणि बरं झालं, म्हणजे त्याने आम्हाला सपोर्ट केला. नाहीतर खूप म्हणजे आज संडे आहे तर एवढी गर्दी होती ना, मी तुम्हाला दाखवते, थांबा. बघा मित्रांनो, बघा किती गर्दी आहे बघा स्टेशनला. या स्टेशनला तर नाही एवढी गर्दी, या स्टेशनला भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो, आम्ही आता ठाण्याच्या बस डेपोच्या तिथं आहोत बघा. आणि आता आम्ही आता खाली चाललो. बाळा, आपल्याला तिकडून खाली जायला लागेल. इकडून या, इकडून आम्ही आता खाली चाललो. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो, आम्ही आता मॉलला चाललेलो आहोत, ते बघा. तर आता आम्ही बघू, आता टॅक्सी करतोय आणि जातोय. मित्रांनो, फायनली कोरम मॉलला पोहोचलेलो आहोत आम्ही. तर आता आम्ही चाललो आहोत आतमध्ये होय का, तिथे जाऊन गेमिंग झोनला चाललो आहोत. आता तुम्हाला नंतरचा व्हिडिओ दाखवते. चला, आता आम्ही एंट्री घेतोय कोरम मॉलमध्ये. रुद्र आहे, छोटू आहे.
सो मित्रांनो, फायनली आम्ही कोरम मॉलमध्ये एंट्री केली आहे. बघा, फर्स्ट टाइम मॉलमध्ये आलो, कोरम मॉलमध्ये आलो हा फर्स्ट टाइम. मित्रांनो, गाडी बघा चालले मस्तपैकी. आणि हा कोरम मॉल आहे, मस्त एकदम मस्त मॉल आहे बघा. तर मित्रांनो, आम्ही फायनली आता कोरम मॉलमध्ये एंट्री केलेली आहे आणि छोटू आहे, रुद्र आहे. तर आता त्यांना गेमिंग झोनमध्ये घेऊन चालले. सो तिकडचा व्हिडिओ काढते, बाय बाय नंतर. तर मित्रांनो, आम्ही आता फायनली गेमिंग झोनमध्ये आलेलो आहोत आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. सो बघा, आम्ही तिकीट घेतोय, तर तुम्हाला बाकीचा व्हिडिओ दाखवते. चला मित्रांनो, आम्ही तिकीट घेतोय आता. तर मित्रांनो, आम्ही तिकीट घेतोय आता. सो बघू आता कोणतं तिकीट.
कंच करीते.
कोणती तिकीट आहे? हे आहेत का तिकीट? तिकीट प्राइस
1100 मध्ये गेले तर मला तर पूर्ण 1100.
हा का? 1100 मध्ये किती गेम भेटते त्याच्या?
कधी कधी गेमचे प्राइस लावलेले असते, टॅब पैसे करून.
हा काय?
गेमवरती प्राइस 80, 90, 100.
तर मित्रांनो, हे प्राइस लावलेलं आहे बघा. रुद्रा कोणता घेऊ? रुद्रा कोणता घेऊ?
गेले तर 1650 एक्स्ट्रा येतात. एक वर्षाची गॅरंटी असते, कधी पण यूज करू शकतो.
एक वर्ष 1500चं घेऊ. हा, हे एवढं महाग नाही. हे बघ, हे घेतलं तर आपण इथे एक वर्ष यूज करू शकतो. म्हणलं जर या मॉलमध्ये आलो तर कधी पण ते यूज करू शकतो. हा काय?
बॅलन्स राहिले कधी पण यूज करू शकतो, राहिले तर संपले त्याच्यामध्ये करू शकतो.
संपला. हा हा. सो रुद्रा कोणता घेऊ? हा घेते ना. हा हा.
2000 मध्ये 350, 350 एक्स्ट्रा भेटतात.
कोणता पाहिजे तुला? 2000चा एवढा आगे. मित्रांनो, रुद्रा बोलते. हा, तर मित्रांनो, हे हा कार्ड आम्ही सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये 2350 येते. आणि बघू आता कधी आलो तर ते यूज पण करायला भेटेल, कारण त्याच्यात बॅलन्स असला तर ते यूज करायला भेटेल आणि बॅलन्स संपला तर ते यूज नाही करू शकत. मित्रांनो, आम्ही गेमिंग झोनमध्ये आमची एंट्री झालेली आहे आणि आम्हाला बघा, आम्ही कार्ड पण घेतलेलं आहे. 2000चा आम्ही गेमचं कार्ड घेतलेलं आहे आणि रुद्राला खेळायची ही गेम. तर आता आम्ही ते कार्ड स्वाईप करतो आणि तो मग ते गेम खेळेल. सो बघू आता आम्हाला काय गिफ्ट भेटतंय की नाही भेटत, तुम्हाला सांगतेच नंतर. निशाणा लाईफ का?
छोटू पण आहे, रुद्रा पण. त्याला गेम खेळायला द्या हा का. करू का साहेब? बाटल्या फोडायच्या आहेत मग तुला. आपल्याला त्याच्यात काहीतरी हे असेल, गिफ्ट असेल.
थांब, आधीच आधीच नको कर.
त्या सगळ्या तू फोडल्या तर काहीतरी गिफ्ट भेटेल आपल्याला.
हे कर कर.
मित्रांनो, रुद्रा ही गेम खेळतोय. बघू आता आम्हाला किती भेटतात. स्टेडी, थांब थांब. काय यार तू, बस 160च.
थांब ना. थांब, डबल आला वाटतं.
परत चान्स भेटेल. नाही, आता चान्स नाही भेटणार वाटतं. बघ, खेळून बघ. हाय, जोरात कर ना.
थांब, एकदा डबल जराशी ताकद.
मित्रांनो, छोटू आणि रुद्रा बघा मस्त गेम खेळायला लागलेत. आणि मी बसले. पहिले कार्ड प्लेस याला हे करायला लागतंय. मित्रांनो, आम्ही स्टार्टिंगला आलेलो तेव्हा आम्हाला माहीतच नव्हतं काय करायचं. तर नंतर आम्हाला सांगितलं की एक कार्ड घ्यायला लागतंय आणि त्याच्यानंतर ते गेमही खेळायला जातात. तर आणि ते याला टच करायला लागतंय. आणि आम्ही स्टार्टिंगला आलेलो तेव्हा आम्हाला माहीतच नव्हतं. सो आता मला माहीत झालं. आणि हे आम्हाला एक वर्षाची त्यांनी, म्हणजे आम्ही कधी पण या मॉलमध्ये आलो तर हे कार्ड यूज करू शकतो, असं मी हे कार्ड घेतलेलं आहे. सो बघा कसे एन्जॉय करतात मस्तपैकी. सो मित्रांनो, याच्यामधून रुद्राने एक गाडी काढलेली आहे बघा. मित्रांनो, आता रुद्रांची आणि छोटूची गेम खेळून झालेली आहे आणि पैसे पण संपले आता. मतलब गेमचे आमच्या कार्डमध्ये जे गेमचे पैसे होते ते संपले. सो आता आम्ही आता गेमिंग झोनमधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता चाललो काहीतरी खायला चाललो आहोत. तर काहीतरी खाऊन घेतो, म्हणजे भूक लागली. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाऊन. सो आता मी व्हिडिओ एंड करते. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय. मित्रांनो, बघा किती गर्दी आहे खायला.
रुद्रा आणि छोटू गेले हात धुवायला, कुठे गेलेत काय माहित. मित्रांनो, आगीन गाडीत बसलोय, मामाच्या गावाला चाललो. झुक झुक आगीन गाडीमध्ये बसलोय, मामाच्या गावाला चाललो आम्ही. मित्रांनो, आम्ही मामाच्या गावाला चाललोय, आगीन गाडीत बसलोय, झुक झुक आगीन गाडीत. <laughs> मामाच्या गावाला चाललो आम्ही. तर मित्रांनो, आता लागले भूक आणि आम्ही आलेलो आहोत मुंबई कट्टामध्ये पावभाजी खायला. सो म्हणलं आता काहीतरी खाऊनच घरी जाऊ. सो आता आम्ही आलो, मग पावभाजी ऑर्डर केली आहे, तर आता थोड्या वेळात येईल. सो त्याच्यानंतर मग आम्ही घरी जाऊ. आमची पावभाजी आलेली आहे बघा. छोटू मस्त खातो, रुद्रा खातो आणि आता आम्ही पावभाजी खाऊन घरी जाऊ.